नमस्कार प्रेक्षक, आपल्या Manoj Bundhe Vlogs या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत आहे.
प्रेक्षक हो, दर्शना झिरवा हिला तुम्ही सर्वजण ओळखतच असाल. आपल्या अभिनयाच्या, कलाकारीच्या आणि नृत्याविष्काराच्या जोरावर लाखो प्रेक्षकांच्या हृदयावर जिनं अधिराज्य निर्माण केलंय त्या दर्शना झिरवा हिच्याविषयीची माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून घेणार आहोत. दर्शना झिरवा हिचा जर विचार केला तर सध्याच्या घडीला पालघरमधील सर्वात आघाडीची कलाकार म्हणून तिचा उल्लेख किंवा तिची ओळख आहे. अ, इन्स्टाचा जर आपण विचार केला तर जवळपास चार लाख सतरा हजार तिचे फॉलोअर्स आहेत आणि अ, तिच्या यूट्यूब चॅनलचा जर आपण विचार केला, दर्शना झिरवा ऑफिशियल या यूट्यूब चॅनलचा विचार केला तर दोन लाख एकोणचाळीस हजार सबस्क्रायबर तिच्या त्या चॅनलवर आहेत. या दर्शना झिरवा ऑफिशियल या यूट्यूब चॅनलवरील सर्वाधिक गाजलेल्या टॉप टेन गाण्यांचा विचार आपण या व्हिडिओच्या माध्यमातून करणार आहोत किंवा ती माहिती तुमच्यापर्यंत पोहोचवणार आहोत. दर्शना झिरवा ऑफिशियल हिच्या यूट्यूब चॅनलवरील सर्वाधिक गाजलेलं गाणं जर कोणतं असेल तर ते गाणं म्हणजे नंबर क्रमांक एक पालघरची राणी. हे गाणं जर आपण पाहिलं तर सात पॉईंट तीन मिलियन व्ह्यू त्या गाण्याला आहेत, म्हणजे त्र्याहत्तर लाख प्रेक्षकांची पसंती या गाण्याला मिळालेली आहे. या गाण्यामध्ये जर आपण पाहिलं तर महेश आणि दर्शना ही फेवरेट जोडी. या गाण्याचं डायरेक्शन नील साबलेनं केलेलं आहे. निर्माता अंकुश झिरवा आहे. रोशन रावते आणि काजल रावते यांचा गोड आवाज, आर के किंगचे म्युझिक, आरबी राऊत आणि अनिल राऊत यांचं शूट आणि एडिटिंग आणि त्याचसोबत या गाण्याच्या लिरिक्स जर पाहिल्या तर भरत गवळी यांच्या आहेत. नंबर क्रमांक दोनचा आपण विचार केला तर साजना हे जे गाणं आहे ते जवळपास पाच पॉईंट सात मिलियन म्हणजे सत्तावन्न लाख प्रेक्षकांची पसंती या गाण्याला मिळालेली आहे. या गाण्यामध्ये देखील महेश आणि दर्शना हीच फेवरेट जोडी. यतीन वाढाण आणि संजना रावते यांचा गोड आवाज, कौशिक वाडेचे बेधुंद म्युझिकचा नजराणा, आशिष गणेशकर शूट आणि एडिट केलाय आणि भरत गवळी यांच्या ह्या लिरिक्स आहेत. नंबर क्रमांक तीनचा जर आपण विचार केला तर तुरेवालं हे जे गाणं आहे ते देखील अगदी अलीकडेच आले आणि त्यांना देखील प्रेक्षकांच्या मनावर अधिराज्य गाजवलंय. पाच पॉईंट चार मिलियन म्हणजे चोपन्न लाख प्रेक्षकांची पसंती या गाण्याला आहे. या गाण्यातील कलाकारांचा जर आपण विचार केला तर दर्शना झिरवा, महेश उंबरसाडा, नितेश बुंदे, साक्षी डोंगरे, अविनाश जाधव, पायल वरठे आणि त्याचसोबत रुपेश कडव म्हणजेच अलीबाबा, सारिका पाचलकर, जयेश जाधव म्हणजे जे जे आणि डेंजर बेंडा म्हणजेच महेश बेलकर हे कलाकार या गाण्यामध्ये आहेत. या गाण्यातील गायकांचा विचार केला तर रोशन रावते आणि संजना रावते यांचा आवाज या गाण्याला आहे. आर के किंगची सुपरहिट म्युझिक या गाण्याचे आहे. आरबी राऊत आणि अनिल राऊत अ, या बंधूंची शूट आणि एडिट या गाण्याचे आहे आणि भरत गवळी यांच्या लिरिक्स आहेत. नंबर क्रमांक चा चारचा विचार केला तर भिंदोडत भूर हे देखील गाणं अगदी अलीकडे आलंय आणि त्या गाण्याचे देखील पाच पॉईंट तीन मिलियन म्हणजे त्रेपन्न लाख व्ह्यू त्या गाण्याला आहेत.
त्या गाण्यातील कलाकारांचा विचार केला तर महेश आणि दर्शना ही जोडी, नितेश बुंदे आणि भूमी तांडेल, त्यासोबत अविनाश जाधव आणि सरस्वती सातवी, त्यासोबत आरबी राऊत देखील या गाण्यामध्ये आहेत. अलीबाबा, रुपेश कडव, सारिका पाचलकर आणि जयेश जाधव जे जे हे कलाकार या गाण्यामध्ये आहेत. रोशन रावते आणि संजना रावते यांचा गोड आवाज, आर के किंगचे म्युझिक, आर बी राऊत आणि अनिल राऊत यांचे शूट आणि एडिटिंग आणि रमेश राऊत यांच्या या लिरिक्स आहेत. नंबर क्रमांक पाचचा जर आपण विचार केला तर आया गे पोटात दुख हे गाणं जर आपण पाहिलं तर जवळपास चार पॉईंट नऊ मिलियन प्रेक्षकांची पसंती, एकोणपन्नास लाख व्ह्यू त्या गाण्यावर आहेत. आणि या गाण्यामधल्या कलाकारांचा विचार केला तर दर्शना झिरवा, महेश उंबरसाडा, नितेश बुंदे, लक्ष्मी सातवी, अविनाश जाधव आणि सरस्वती सातवी. त्यासोबत जर गायकांचा विचार केला तर रोशन आणि काजल यांचा गोड आवाज या गाण्याला आहे. आर के किंगचे म्युझिक, आरबी राऊत, अनिल राऊत यांचं शूट आणि एडिट आणि त्यासोबत लिरिक्सचा जर आपण विचार केला तर भरत गवळी यांच्या या लिरिक्स आहेत. नंबर क्रमांक सहाचा विचार केला तर झुमका हे जे गाणं आहे ते जवळपास चार मिलियन म्हणजे चाळीस लाख प्रेक्षकांची पसंती त्या गाण्याला आहे. या गाण्यामध्ये महेश उंबरसाडा, दर्शना झिरवा आणि संजीवनी शिंदा हे कलाकार आहेत. रोशन रावते आणि संजना रावते यांचा गोड आवाज, आर के किंगचे म्युझिक, प्रथमेश कदम यांचे शूट आणि एडिटिंग, त्यासोबत जर आपण पाहिलं तर रमेश राऊत यांच्या लिरिक्स आणि नील साबले यांनी या गाण्याचं डायरेक्शन केलेलं आहे. नंबर क्रमांक सातचा विचार केला तर लग्नात आयटम नाच हे जे गाणं आहे ते जवळपास तीन पॉईंट सात मिलियन म्हणजे सदतीस लाख प्रेक्षकांची पसंती या गाण्याला आहे. या गाण्यातील कलाकारांचा विचार केला तर दर्शना झिरवा, महेश उंबरसाडा, त्याचसोबत गायकांचा विचार केला तर रोशन रावते आणि संजना रावते यांचा गोड आवाज, आर के किंगचे म्युझिक, आर बी राऊत, अनिल राऊत यांचे शूट आणि एडिटिंग, भरत गवळी यांच्या लिरिक्स आणि नील साबले यांनी या गाण्याचं डायरेक्शन केलेलं आहे. नंबर क्रमांक आठचा जर आपण विचार केला तर तूच माझे सपनात हे जे गाणं आहे ते दोन पॉईंट सहा मिलियन म्हणजे सव्वीस लाख प्रेक्षकांची पसंती त्या गाण्याला मिळालेली आहे. या गाण्यामध्ये देखील जर आपण पाहिलं तर दर्शना झिरवा, महेश उंबरसाडा आणि बालकलाकाराची भूमिका आकाश झिरवा आणि लक्ष्मी झिरवा यांनी निभावलेली आहे. रोशन रावते आणि संजना रावते यांचा गोड आवाज या गाण्याला आहे. आर के किंगचे म्युझिक, आरबी राऊत, अनिल राऊत यांचं शूट आणि एडिटिंग, भरत गवळी यांच्या लिरिक्स आणि नील साबले यांनी या गाण्याचं डायरेक्शन केलेलं आहे. नंबर क्रमांक नऊचा जर आपण विचार केला तर थेंबे थेंबे पाणी पड हे जे गाणे आहे ते एक पॉईंट आठ मिलियन म्हणजेच अठरा लाख प्रेक्षकांची विवरची पसंती या गाण्याला आहे. या गाण्यामध्ये दर्शना झिरवा, महेश उंबरसाडा, हुकुमाची जोडी, सारिका पाचलकर, डेंजर बेंडा म्हणजेच महेश बेलकर आणि गाण्यातील गायकांचा विचार केला तर रोशन रावते, काजल रावत्या. म्युझिकचा विचार केला तर कौशिक वाडे यांनी म्युझिक दिलेली आहे. आर बी राऊत आणि अनिल राऊत यांनी शूट आणि एडिटिंग केलेलं आहे, तर रमेश राऊत यांच्या लिरिक्स आहेत आणि नील साबले यांनी या गाण्याचं डायरेक्शन केलेलं आहे. नंबर क्रमांक दहाचा जर आपण विचार केला तर औंधाचा पाणी पडतो फार हे गाणं जर आपण पाहिलं एक पॉईंट सात मिलियन म्हणजे सतरा लाख व्ह्युअरची पसंती, प्रेक्षकांची पसंती या गाण्याला आहे. या गाण्यामध्ये दर्शना झिरवा आणि महेश उंबरसाडा अ, ही जोडी पाहायला मिळते. यतीन वाढाण आणि अस्मिता वंजारा यांचा गोड आवाज, आर के किंगचे म्युझिक, आरबी राऊत आणि अनिल राऊत यांचं शूट आणि एडिटिंग. त्यासोबत या गाण्यामध्ये ड्रोन जर आपण पाहिलं तर ते आशिष गणेशकर यांच्या माध्यमातून आहे. अ, भरत गवली यांच्या लिरिक्स आहेत. आरबी राऊत यांनी स्टोरी डायरेक्शन केलेलं आहे आणि कोरिओग्राफर बळीराम वाढाण हे आहेत. हे जे सर्व टॉप टेन गाणे आहेत, त्या सर्व गाण्यांचे निर्माता प्रोड्युसर अंकुश झिरवा आहेत. तर अशी होती दर्शना झिरवा ऑफिशियल या यूट्यूब चॅनलवरील हे टॉप टेन सॉन्ग. व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढील अशाच एका व्हिडिओमध्ये. धन्यवाद.